साधारणतः गोगलगायी गर्द, करड्या, फिकट किंवा हिरव्या काळपट रंगाच्या असतात. काही जातीमधील गोगलगायींच्या पाठीवर 1 ते 1.5 इंच लांबीचे 7 ते 9 चक्र असलेले गोलाकार टणक असे कवच असते. त्यांना शंखी गोगलगाय असे म्हणतात. या गोगलगायी निशाचर असतात व त्यांना ढगाळ, आर्द्रतायुक्त व जास्त काळ ओलावा असणारे वातावरण अनुकूल असते. मागील 2 ते 3 वर्षांपासून पावसाची सुरुवात लवकर म्हणजे जूनमध्ये होऊन नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पाऊस राहिल्याने गोगलगायींच्या पिढ्या वाढीमध्ये कुठलाही अडथळा आला नाही. परिणामी शंखी गोगलगायींची संख्या वाढून प्रादुर्भाव देखील जास्त प्रमाणात झाला होता. संपूर्ण महाराष्ट्रात या गोगलगायींचा प्रादुर्भाव झाला होता. मात्र मराठवाड्यातील बीड, लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या जिल्ह्यात जास्त प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने या पावसाळी हंगामामध्ये शंखी गोगलगायींचे जीवनक्रम समजावून घेऊन तिचे व्यवस्थापन करून उत्पादन वाढवूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहत आहे कृषि प्रवास. शंखी गोगलगायची ओळख करून घेताना तिचे मराठी नाव शंखी गोगलगाय असे आहे, तसेच इंग्रजी नाव जायंट आफ्रिकन स्नेल असे आहे. या शंखी गोगलगायीचे शास्त्रीय नाव अचेटिना फुलिका आहे. गोगलगायींच्या भारतातील प्रजाती आहेत 1450. भारतात याचा प्रथम प्रसार 1857 साली मॉरिशियस या देशामधून पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे झालेला आहे. चला तर मग जाणून घेऊया गोगलगायींचे पर्यावरणातील स्थान. गोगलगाई पर्यावरणामधील फार महत्त्वाचा भाग आहे. गोगलगाय मेलेली झाडे, पिकांचे अवशेष, वनस्पतींचे अवशेष इत्यादींचे विल्हेवाट लावण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात. पर्यावरणामध्ये गोगलगायी इतर बऱ्याच प्राण्यांच्या जसे की बेडूक, सरडे, पक्षी आणि इतर लहान सस्तन प्राणी यांचे महत्त्वाचे खाद्य आहे. तसेच गोगलगाई पर्यावरणातील अन्न साखळीमध्ये हिरव्या वनस्पती आणि प्राणी यांच्यामधील एक महत्त्वाचा घटक आहे. शंखी गोगलगाईच्या शंखामध्ये 93 ते 97% कॅल्शियम कार्बोनेट असल्यामुळे गोगलगाई निसर्गाला कॅल्शियम हे मूलद्रव्य पुरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात. चला तर मग शंखी गोगलगाईचा जीवनक्रम जाणून घेऊया. शंखी गोगलगाय या साधारणपणे 5 ते 6 वर्ष जिवंत राहतात. जीवनक्रम अंडी, पिल्ले आणि प्रौढ अशा 3 अवस्थांमध्ये पूर्ण होतो. पहिली अवस्था अंडी. शंखी गोगलगाय ही उभयलिंगी असून अंडी देतात. अंडी देण्यासाठी मिलन होणे गरजेचे आहे. योग्य जोडीदारासोबत 6 ते 8 दिवस मिलन करतात. मिलनानंतर सारख्या आकाराच्या असतील तर दोन्ही व लहान मोठ्या आकारापैकी मोठी गोगलगाय पिकाच्या खोडा शेजारी किंवा बांधाला ओलसर जमिनीमध्ये कुंचक्यामध्ये अंडी देतात. अंडी भिजलेल्या साबुदाण्यासारखी पांढरट रंगाची व 4 ते 6 मिलीमीटर व्यासाची असतात. पूर्ण वाढ झालेली प्रौढ एका वर्षामध्ये 1000 पर्यंत अंडी घालतात. दुसरी अवस्था पिल्ले. अंडी घातल्यापासून 15 ते 17 दिवसामध्ये अंड्यातून पिल्लू बाहेर येते. त्याची वाढ पूर्ण होण्यास 8 ते 12 महिने लागतात. ही अवस्था पिकांचे खूप जास्त प्रमाणामध्ये नुकसान करते. तिसरी अवस्था म्हणजेच प्रौढ अवस्था. प्रौढ शंखाची लांबी 15 ते 17 सेंटीमीटर असते. पिल्लांचे प्रौढ होण्यासाठी 8 ते 12 महिन्यांचा कालावधी लागतो. प्रौढ तयार झाल्यानंतर मिलन करून अंडे देण्यास सुरुवात करतात. त्याचप्रमाणे दुसरी अवस्था आहे सुप्त अवस्था. शंखी गोगलगाय 3 वर्षांपर्यंत जमिनीमध्ये सुप्तावस्थेमध्ये राहू शकतात. हिवाळ्या हंगामामध्ये सुप्तावस्थेमध्ये जाण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. चला तर मग शंखी गोगलगायपासून होणाऱ्या नुकसानीचा प्रकार आपण पाहूया. गोगलगाय ही बहुभक्षी कीड असून ती विशेषतः रोपावस्थेमध्ये पिकाचे अधाशासारखे पाने खाऊन अतोनात नुकसान करते. गोगलगाय ही निशाचर असल्याने रात्रीच्या वेळी बाहेर पडलेल्या गोगलगायी रोपांची पाने खातात व शेतामधील पिकांचे नुकसान करतात.
गोगलगाई जून ते सप्टेंबर या काळामध्ये अत्यंत सक्रिय असतात व रोपावस्थेमधील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात, त्यामुळे संपूर्ण पीक नष्ट होते. हा उपद्रव टाळण्यासाठी एकाच वेळेस सामुदायिकरित्या गोगलगायीचे निर्मूलन करणे आवश्यक आहे. एका शेतकऱ्याने उपाययोजना करून हा उपद्रव पूर्णतः दूर होत नाही. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला व विविध फळबागांमध्ये शंखी गोगलगायीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. आता या गोगलगायीसाठी काय पोषक वातावरण आहे ते आपण पाहूया. या किडीला पाऊस, ढगाळ वातावरण, जास्त आर्द्रता, कमी तापमान म्हणजेच 20 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस इत्यादी पोषक आहे. शंखी गोगलगाय अति थंड व अति उष्ण हवामानामध्ये आपल्या कवचाचे तोंड पातळ पापुद्र्याने बंद करून झाडाला किंवा भिंतीला चिटकून सुप्त अवस्थेमध्ये जातात. येणाऱ्या हंगामात मागील वर्षीप्रमाणे परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे जास्त सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. चला तर गोगलगायीचा प्रसार कसा होतो ते पाहूया. या किडीचा प्रसार शेतामध्ये वापरण्यात येणारी अवजारे, बैलगाडी, यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, ट्रॉली तसेच अन्य साधनांमधून होतो. तसेच शेणखत, विटा, माती, वाळू, कलम, रोपे, बेणे, ऊस इत्यादी मार्फत देखील होतो. शंखी गोगलगायींचे एकात्मिक व्यवस्थापन पाहूया. गोगलगायींचा प्रादुर्भाव वाढण्यामागे खालील कारणे आहेत. मागील 2 ते 3 वर्षांपासून पावसाळा अपेक्षेपेक्षा लवकर सुरू झाल्यामुळे व सततचे ढगाळ दमट हवामानामुळे गोगलगायींच्या प्रजननासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले. परिणामी त्यांचे प्रजनन जलद झाले व गोगलगायींची संख्या अनेक पटीने वाढली. यामध्ये मागील वर्षात पावसाचा कालावधी लांबल्याने शंखी गोगलगायींची दुसरी पिढी देखील सक्रिय झालेली आहे व पुढील डिसेंबर ते जानेवारी महिन्यात अतिथंड व अतिउष्ण वातावरणात त्या सुप्तावस्थेमध्ये राहिल्या. त्यानंतरच्या खरीप हंगामात लवकर पाऊस पडल्याने त्या वर्षीच्या सुप्तावस्थेतील दोन्ही पिढ्या देखील सक्रिय होऊन रोप अवस्थेमधील सोयाबीन या पिकास नुकसान झाल्याचे आढळून आलेले आहे. पावसाचे आगमन झाल्यानंतर गोगलगाई सुप्तावस्थेमधून बाहेर पडतात आणि शेतामध्ये उपलब्ध असलेल्या गवत, काडी कचरा, सेंद्रिय पदार्थ किंवा रोप अवस्थेतील सोयाबीन, कापूस, मूग, उडीद इत्यादी पिकांना खाण्यास सुरुवात करतात. बांधावर गवत नसल्याने शेतातील रोप अवस्थेतील पिकांना अधिक प्रमाणामध्ये नुकसान करतात. मागील 2 ते 3 वर्षांपासून पावसाची सुरुवात लवकर होऊन पाऊस दीर्घकाळ पडत असल्याने म्हणजेच नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत पडत असल्याने गोगलगाईस पोषक वातावरण निर्माण होते. साधारणतः 7 ते 8 महिने जमिनीत ओलावा असल्याने गोगलगायींच्या पिढ्यांमध्ये देखील वाढ झाली व परिणामी संख्या भरमसाठ वाढली. खरीप हंगाम 2022 मध्ये काही गावांमध्ये सोयाबीन व इतर खरीप पिकांची पेरणी झाल्यानंतर सततचा पाऊस असल्याने व जमिनीत वापसा नसल्याने शेतकरी बांधवांना शेताकडे जाता आले नाही. तसेच 2023च्या हंगामाचा पाऊस वेळेवर आल्यानंतर सुरुवातीपासूनच गोगलगायींचा प्रादुर्भाव दिसून आला, परंतु पावसाचा खंड पडल्यानंतर तो कमी झाला. तसेच शेतकऱ्यांद्वारे वेळोवेळी उपाययोजना केल्यामुळे 2023 मध्ये शंखी गोगलगायीच्या प्रादुर्भावामुळे होणारे नुकसान कमी दिसून आले. बऱ्याच शेतकऱ्यांनी गोगलगायी जमा केल्या, परंतु त्या न मारता नदी, नाले, ओढे अथवा बांधावर नेऊन सोडल्या. त्यामुळे त्या गोगलगायी परत त्या ठिकाणी शेतात येऊन प्रादुर्भाव करू लागल्या. दिवसभर उष्ण वातावरणात गोगलगायी जमिनीमध्ये लपून राहतात व संध्याकाळी थंड हवामानामध्ये बाहेर पडून रोप अवस्थेमधील पिकांना उपद्रव करतात. त्यामुळे प्रादुर्भावाची तीव्रता जास्त झाली. चला तर या शंखी गोगलगायीचे एकात्मिक नियंत्रण कसे करायचे ते पाहूया. एकात्मिक दृष्टिकोन ठेवून प्रतिबंधक उपायांबरोबरच जैविक उपचार पद्धतीचा देखील वापर करावा. गोगलगायीमधील भिन्नता आणि जीवनचक्रामुळे रासायनिक नियंत्रणाच्या टप्प्यात ते येत नाही. एकदा उपाययोजना करून हा उपद्रव पूर्णतः दूर होत नाही. त्याकरिता एकाच वेळेस एकात्मिक पद्धतीने निर्मूलन केल्यास ते प्रभावी ठरते. त्यासाठी असणारे प्रतिबंधात्मक आणि निर्णयात्मक उपाय आपण पाहूया. 1. गोगलगायींची अंडी खोडा शेजारील मुळाजवळ किंवा बांधाला तसेच गवताच्या ढिगाखाली पुंजक्याने घातलेली असतात. ती हाताने गोळा करून नष्ट करावी, जेणेकरून जीवनक्रम नष्ट होईल. तसेच उन्हाळ्यात जमिनीची खोल नांगरट करावी, जेणेकरून गोगलगायीच्या सुप्तावस्था जमिनीच्या पृष्ठभागावर येतील, म्हणजे त्या सूर्याच्या उष्णतेने मरतील किंवा पक्षी त्यांचे भक्षण करतील. फळझाडाच्या खोडाला 10% बोर्डो पेस्ट लावल्यास गोगलगाई झाडावर चढत नाही. तसेच शेताच्या बांधाच्या जवळ दोन्ही बाजूने 1 ते 2 फुटाचे चर काढावेत, जेणेकरून गोगलगायला जाण्यास प्रतिबंध करता येईल. संध्याकाळी व सूर्योदयापूर्वी बाहेर आलेल्या तसेच झाडावर लपलेल्या गोगलगाई हाताने गोळा करून साबणाच्या द्रावणामध्ये बुडवून घ्याव्यात आणि खड्ड्यात पुरून टाकाव्यात किंवा रॉकेल मिश्रित पाण्यात बुडवून माराव्यात. गोगलगाय आकर्षित होण्यासाठी गोणपाट गुळाच्या पाण्याच्या द्रावणात बुडवून संध्याकाळी शेतात ठिकठिकाणी ठेवावे. सकाळी सूर्योदयानंतर त्या पोत्याखाली गोळा होतील व त्या जमा करून नष्ट करून घ्याव्यात. गोगलगायींना शेतातील मुख्य पिकांवर प्रादुर्भाव करण्यापासून परावृत्त करण्यासाठी तंबाखूची किंवा चुन्याची भुकटी किंवा कॉफीची पूड यांचा 4 इंच लांबीचा पट्टा किंवा राखेचा सुमारे 2 मीटर लांबीचा पट्टा बांधाच्या शेजारी पसरून टाकावा. मात्र जास्त पाऊस असल्यास किंवा जमीन ओली असल्यास हा उपाय जास्त प्रभावी ठरत नाही. लहान शंखी गोगलगायींसाठी 10% मिठाची बांधावर फवारणी करावी किंवा कॅल्शियम क्लोराईडचा सुद्धा नियंत्रणासाठी बऱ्याच ठिकाणी वापर केला जातो. आता पाहूया जैविक उपाय. गोगलगायींचे नैसर्गिक शत्रू असलेल्या कोंबडी, बदक इत्यादी भक्षकांचे संवर्धन करावे. निंबोळी पावडर, निंबोळी पेंड किंवा 5% निंबोळी अर्क या वनस्पतीजन्य कीटकनाशकाचा वापर बांधावर केल्यास गोगलगाई शेतात येण्यापासून परावृत्त होतात. मेटाअल्डिहाइडला पर्याय म्हणून आयर्न फॉस्फेटचा वापर 2 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये आमिष म्हणून देखील करता येतो. आयर्न फॉस्फेट पाळीव प्राणी व इतर प्राण्यांना सुरक्षित असल्याने त्याचा गोगलगायीच्या निर्मूलनासाठी उपयोग करावा. तर आता पाहूया रासायनिक उपाय. वरील उपाय करून नियंत्रण नाही मिळाल्यास रासायनिक उपायांचा अवलंब करावा, परंतु पाळीव प्राणी व इतर प्राण्यांना धोका पोहोचणार नाही याची देखील दक्षता घ्यावी. यामध्ये मेटाअल्डिहाइड 5% पावडरची पिकावर धुरळणी करावी किंवा आमिषासोबत शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवावे. मेटाअल्डिहाइड हे कीटकनाशक म्हणजे ज्याला आपण गोगलगाय नाशक असे देखील म्हणतो. गोगलगायींनी हे खाल्ल्यानंतर त्याचा त्यांच्या मज्जासंस्थेवर परिणाम होऊन त्यांना लकवा येतो व पर्यायाने गोगलगायी लगेच मरतात. मेटाअल्डिहाइडच्या गोळ्या किंवा कांड्या या ओलसर जमिनीमध्ये 2 ते 3 दिवस तशाच राहतात. यामुळे इतर पाळीव अथवा सजीव प्राणी जसे की कुत्रे, शेळी, पक्षी व इतर जनावरे इत्यादींनी खाल्ल्यास त्यांच्यावर अपाय होऊन त्यांचा मृत्यू देखील संभवू शकतो. यामुळे पर्यावरणातील जैविक समतोल बिघडू शकतो. त्यामुळे मेटाअल्डिहाइड या गोगलगाय नाशकाचा वापर तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा. तसेच आपण मिथाईल पॅराथिऑनची 2% पावडरची धुरळणी देखील करावी. धन्यवाद.